हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ सुरू करायच्या आधी आहे ना सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे धनतेरस, धनत्रयोदशीच्या आहे ना तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. सकाळची वेळ आहे तर माझे ना झाडझटक चालू आहे. मशीन आहे ना बेडमध्ये होती, तर ती आहे ना आता इकडे जिन्याकडे ठेवून द्यायची, तर तिला आहे ना जरा ऑइल वगैरे टाकू राहिले. म्हणजे काय होतं, ऑइल वगैरे सोडल्यानंतर आहे ना मशीन एकदम मस्त चालते आणि फ्रीमध्ये चालते, नाही तर आहे ना कधी कधी जड होते. आणि सगळ्यात आधी आहे ना सॉरी सांगते माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना का व्हिडिओ आहे ना लक्ष्मीपूजनच्या दिवशी ना आलाच नाही, वेळच नाही मिळाला, पूर्ण दिवस कामात गेला, त्याच्यामुळे ना व्हिडिओची एडिटिंग करून आणि व्हिडिओ यायला आहे ना उशीरच झाला. तर धनतेरसचा व्हिडिओ आहे ना तुम्हाला आज येतोय, तर नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ आवडला ना तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. घर झाडून घेतलं, आता आहे ना सर्व काही आहे ना पुसलूस करून घेते. सकाळीच फरची वगैरे पुसणार आहे, तर फरची पुसायच्या आधी आहे ना हे सर्व काही फर्निचर, काचा वगैरे आहे ना त्या पुसून घेते. थोडीफार का होईना पण धूळ राहतेच. आणि आता सण म्हटल्यानंतर तर ते काही विचारूच नका. तर इथे ना सर्व काही वस्तू आहे ना दररोज ह्या साफसफाई करायलाच लागते आणि दररोज साफसफाई केल्यानंतर आहे ना जास्त काही धूळ वगैरे पडत नसते, त्याच्यामुळे ना जास्त दमल्यासारखं होत नाही. खूप दिवसानंतर काढलं ना का वस्तू न रे ना धूळ वगैरे पडलेली असते. तर आधी आहे ना गार्डनमध्ये आले फुलं तोडायला, फुलं तोडते आणि त्याच्यानंतर आहे ना देवपूजा करते. तर म्हटलं चला तुम्हाला गार्डन पण दाखवू. तर गार्डन बघाल ना तर एकदम मस्त असे गार्डनमध्ये ना फुलं आलेत, जास्तीत जास्त गुलाबाला आहे ना भरपूर असे फुलं आलेत, वेगवेगळे प्रकारचे फुलं आहे, कलरचे, आणि खूप छान गार्डन दिसतंय. तर तेवढी आहे ना काळजी घेते, त्याच्यामुळे आहे ना गार्डन छान दिसतं. जेव्हा एखाद्या गोष्टीची आपण काळजी घेतो, निगा करतो ना, त्यावेळेसच आहे ना काही गोष्टी आपल्याला चांगल्या बघायला मिळतात. तर इथे ना टगरीच्या झाडाचे फुलं तोडते आणि त्याच्यानंतर आहे ना देवपूजा करते.
मोठे दीर आहे आमचे भाऊ म्हणजे आहे ना यांचे सगळ्यात मोठे भाऊ आहे ना ते, तर ते येल होते. आज त्यांना पण घरी जायचं आहे. त्यांना म्हटलं आम्ही आज थांबा इकडं धनतेरसच्या दिवशी. ते मुंबईला राहतात, त्यांना आहे ना इकडं खूप आवडतं, त्याच्यामुळे ना त्यांचा महिन्यातून तरी आहे ना एक तरी चक्कर होतोच, एक दोन दिवस येतातच ते, त्यांना आवडतं. तर आज आहे ना दुपारनंतर ते पण जेवणं वगैरे करून जाणार आहे घरी. भाऊंला चहा दिला, मी बाहेर आले आता, नाही तर जरा डेकोरेशन करू राहिले. रेलिंगवर आहे ना माळी वगैरे लावून बघते कशा दिसतात कसं नाही, तर बघते मला जसं वाटेल जसं छान दिसेल ना तशा लावायला घेतल्यात. तर थोडं थोडं करून आहे ना थोडंसं घरातलं काम, थोडं डेकोरेशनचं काम असं करून आहे ना सगळं काही घर सजवलंय. तर असं लावल्या होत्या मी माळी, पण मला काय अशा आवडल्या नाही. मग मी मग आता आहे ना फुलांच्या माळी अशा मी रेलिंगला गुंडाळल्यात ना, खूप छान दिसतात. आणि त्याच्यावर आहे ना लाइटिंग सोडली आहे ना तर अजूनच त्या मस्त दिसू राहिल्यात. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. सकाळची वेळ आहे, सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आज आहे धनतेरस, तर दिवाळीच्या तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला माझ्याकडून आणि माझ्या पूर्ण कुटुंबाकडून खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना सुखा समाधानाची आणि आरोग्याची जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आणि आज आहे धनतेरस, तर धनतेरसच्या पण आहे ना तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर चला आता आहे ना मी सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केली होती, पण भरपूर कामं करून घेतले आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटायला आले. अजून देवपूजा बाकी आहे, फक्त गणपती बाप्पांची पूजा केली आहे, देवपूजा पण बाकी आहे. आजचा वार शुक्रवार असल्यामुळे ना गॅसची पण पूजा करायची आहे. तर सर्व काही पूजा आहे ना आता एकत्रच करणार आहे, पण स्वयंपाक करून घेते. तर इथे ना मी चहा ठेवलाय, दुसरा वेळ आहे माझा चहाचा, थोडाच ठेवलाय, तर थोडासा चहा घेते. नऊ वाजले, स्वयंपाकाला सुरुवात करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि स्वयंपाकाला सुरुवात केली होती, पण आता ना हे पण चालले गावामध्ये मार्केटमध्ये, तर मग मी पण जाऊन आणि थोडंसं सामान राहिले तर ते घेऊन येते आणि पटकन घरी पण येते. स्वयंपाक करायचा आहे, देवपूजा अजून बाकी आहे, पण हे चालले होते तर मग म्हणलं दिवसभरात मला पण कधीतरी जायला लागल, तर उन्हाच्या आधी ना हे एक काम करून येते. तर चला पटकन मी पण गावातून जाऊन येते.
मार्केटमधून जाऊन आले, साडे अकरा वाजले, स्वयंपाक अजून बाकी आहे. लक्ष्मी राहिली होती ती घेऊन आले. बोळके पंत्यान ते पण राहिलं होतं, होत्या माझ्याकडे पंत्या पण त्या जुन्या होत्या, तर आत्ता आहे ना नवीन आणले. त्याच्यानंतर धने आणले, संध्याकाळी पूजेला लागत. आता हे पंत्या आहे ना पाण्यामध्ये भिजत ठेवते. लाह्या बत्तासे आणले, हे कॅन्डल आणलेत, बोळके आणलेत आहे मागच्या वर्षीचे, पण मी दरवर्षी ना नवीनच आणते. आणि वाती आणल्या आहे, वाती वळायला वेळ नसतो, तर ह्या पंत्या ना मी आता पाण्यामध्ये भिजत ठेवते. आणि स्वयंपाक पण बाकी आहे. ला फुलं लागतील तर फुलं घेऊन आले, नागिलीचे पान आणलेत, थोडीशी भाजी आणली आहे आणि हे बाकीचं लागणाऱ्या वस्तू आहे. स्वयंपाक वगैरे झाले, जेवणाचे भांडे वगैरे घासून झाले, सगळं काही किचन वगैरे व्यवस्थित धुवून काढलं. आता नाही तर गॅसची पूजा करून घेते. एक एक पूजनला आहे ना सुरुवात करते. आजचा वार शुक्रवार असल्यामुळे ना गॅसची पूजा करायची असते, तर इथे ना माझी गॅसची पूजा पण झाली. गॅसची पूजा झाली. गॅसची पूजेनंतर आहे ना इथं आता उंबरठ्याची पूजा करून घेते. तर उंबरठ्याला आहे ना हळदीचं लेपन केलं, स्वस्तिक काढले उंबरठ्यावरती, रांगोळी वगैरे काढून आहे ना उंबरठ्याची पण पूजा करून घ्यायची. तर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आहे ना उंबरठ्याला हळदीचं लेपन करून पूजा करायची. मी तर दररोज उंबरठ्याला आहे ना हळदीचं लेपन करते, उंबरठ्याची दररोज पूजा वगैरे करते. तर इथे ना आज मस्त असे फुलं मिळाले गावामध्ये मार्केटमधून, तर छान फुलं आणले, तर ते फुलं ठेवते. दरवेळेस आहे ना बाहेर टगरीचं झाड आहे ना तेच फुलं वाहते. तर इथे ना माझी उंबरठ्याची पूजा पण झाली. दररोज उंबरठ्याची पूजा करायला तुम्हाला वेळ नसला ना तर दररोज हळदी कुंकू अक्षदा वाहिल्या ना तरी चालेल. आणि शुक्रवार त्याच्यानंतर मंगळवार त्या दिवशी ना उंबरठ्याला हळदीचं लेपन वगैरे करत जात. तर आज शुक्रवार असल्यामुळे ना मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं आणि असं पण आहे ना माझं दररोजचंच असतंय. ते इथं माझी उंबरठ्याची पण पूजा झाली, हळदीचं लेपन केलं, धूप दीप दाखवून झाला. तर अशी केली मी उंबरठ्याची पूजा.
देवांची आंघोळ घातली माझी ना, देवांची देवपूजा पण झाली. आता देवांना फुलं वाहते आणि चौरंग आहे ना मी तिथंच ठेवलाय. आदल्या दिवशी ना वसुबारसची पूजा केली होती चौरंगावर आणि आज आहे ना धनतेरसची पूजा करायची आहे. तर पूजा मांडणी वगैरे सर्व काही करायचं आहे. मग म्हटलं चौरंग उचला परत ठेवा, त्याच्यामुळे ना मी आता चौरंग तिथंच ठेवलाय संध्याकाळच्या पूजा मांडणीसाठी. तर इथे ना माझी देवांची आंघोळ वगैरे घालून देवपूजा झाली. आणि ज्या वेळेस आपण देवपूजा करतो ना तर बसायला आहे ना बसणं घ्यायचं आहे, खाली डायरेक्ट फरचीवर वगैरे बसायचं नाही. असं असतं का एखाद्या दिवशी ज्या गोष्टीची आपल्याला गरज असते ना त्या दिवशी ना नेमकीच त्या गोष्टीला आहे ना काहीतरी प्रॉब्लेम आलेला असतो. तर आता मस्त अशी दिवाळी वगैरे लाईटिंग माळा लावायचं काम चालू आहे. तर तो लाईटचा बोर्ड आहे ना नवीनच आहे, तर दररोज आहे ना व्यवस्थित लाईटी चालू व्हायच्या. आणि आज आहे ना यांनी गावामधून एक बल्ब आणला, तिथं लावायला गेले गार्डनमध्ये, तर त्या लाईटीच्या बोर्डाला आहे ना काहीतरी प्रॉब्लेम आला. मग ज्याच्याकडे आम्ही लाईट फिटिंग देल होती ना ज्या दादाकडे, तर त्याने ना आज सगळं काही येऊन आणि व्यवस्थित ते बोर्ड लावायचं काम केलं आहे. तर आता हे पण आले, तर आता हे आणि आधी बघतील तर आधीला फटाके आणले असं मला तरी वाटतंय. तर आता हे ठेवतील लक्ष. तर इकडे ना माझं लकी बांबूची आहे ना जरा साफसफाई करायचं काम चालू आहे. खूप असे पिवळे पानं झाले, त्याच्यामुळे ना लकी बांबू एकदम खराब दिसायचा. तर तो आहे ना मला घरामध्ये पण ठेवायचा आहे, पण मग म्हटलं चला त्याचे ना जरा पिवळे पानं वगैरे कट करू. पिवळे पानं कट केल्यानंतर आहे ना हिरवागार खूप छान. आपण लेडीज म्हटल्यानंतर आहे ना रिकामं बसतच नाही. आता ना माझे सगळे काही घरातले कामं झाले, फरची झाले, कपडे वगैरे धुवून झाले, भांडे किचनवरचे सगळेच कामं आवरून झाले. बाहेर तर पावसाचं वातावरण दिसतंय, मग बघूया दिवसभरात पाऊस पडतोय किंवा नाही. पण मग काय काम करायचं, तर लकी बांबूचं काम होतंच. दोन्ही लकी बांबू आहे ना जरा पिवळे झाले होते, पिवळे पानं असल्यावर आहे ना खराब दिसतात, तर पूर्ण झाड मोकळं केलंय आणि त्याची ना आता साफसफाई करून घेते.
अरे यार, अरे खेळ चाललाय तुझा.
खाली येऊन मला ते घेऊन वरती यायला लागलं.
काय काय पकडत नाही तू.
काय तरी
काय ना तू काय?
खेळायचं काम चाललंय. का तुम्हाला उशीर?
ते फाईल पोच करायची होती खोडायला, मग तिथे वेळ गेला, परत याचं हे घ्यायला गेलो.
काय
फटाके.
अहो डबल टेपच नाही मग.
एक लाईटच्या बोर्डमुळे ना सर्व काही लाईटी ना बंद झाल्या होत्या, तर आता ना ते बोर्ड चालू केल्यामुळं सर्व काही लाईटी वगैरे चालू करून दिल्या. संध्याकाळचे साडेसहा वाजले. साडेसहा वाजता आहे ना माझे चहा पाणी वगैरे झाले. बाहेर एकदम काळोखी रात्र आहे आणि लाईटी पण आमच्या इकडे गेले, हवा पण सुटले. तुम्हाला गडगड्यांचा आवाज पण येत असेल, खूप हवा गडगडे, विजा पण होऊ राहिले. आणि विजा झाल्यानंतर गडगडे झाल्यानंतर आहे ना घराच्या काचा वगैरे आहे ना खिडक्यांच्या त्या अशा हलताय. तर बाहेर आहे ना एकदम अंधार आहे, त्याच्यामुळे ना आज काही पंत्या वगैरे लावता येणार नाही. फक्त ज्या लाईटीच्या पंत्या आहे ना त्याच मी चालू केल्या आहे. बाकीच्या दुसऱ्या एकही पंत्या लावल्या ना तरी त्या ना हवेनं विजून जाऊ राहिल्यात. तर घर असं हलू राहिलंय आज. आत्ता आहे ना मला धन्वंतरीची पूजा करायची आहे, तर ती सगळी काही तयारी झाली आहे. सगळं देव्हाऱ्याजवळ आहे ना पूजेचं साहित्य नेऊन ठेवलंय. तर किचनवर बघाल ना भरपूर भांडे, तीन पाट्या भांडे, ते भांडे वगैरे लावून द्यायचे. स्वयंपाक पण बाकी आहे, पण करील स्वयंपाक. सर्वात आधी ना पूजा करून घेते. तर तयारी झाली आहे, सकाळचीच साडी ठेवली आहे, कारण बाहेरचे कामं भरपूर होते, म्हणजे घराच्या आजूबाजूची साफसफाई वगैरे भरपूर कामं असल्यामुळे ना साडी बदलवली नाही. तर सर्वात आधी ना बाहेरची तुम्हाला आहे ना दिवाळी भर दिवाळीमधली आहे ना काळोखी रात्र दाखवते. एकदम अंधार आहे, म्हणजे ना थोडा पण उजेड बघायला मिळणार नाही. जसं चार महिन्याच्या पावसाळ्यात कसं असतंय तसं वातावरण झालंय. तर चला आपण आहे ना पुढच्या दाराला जाऊया आणि मी तुम्हाला आहे ना बाहेरचं दाखवते कसं सणासणामध्ये ना इतकं म्हणजे बघा इतकी हवा सुटली आहे ना, काय माळी वगैरे हलू राहिल्या, त्याच्यामुळे ना माळींला आहे ना मला लाईटिंग लावायची होती, तर ती पण नाही लावता आली, कारण पाऊस आल्यानंतर आहे ना लाईटिंगवर पाणी वगैरे पडलं ना तर ती खराब होईल. त्याच्यामुळे ना एवढ्याच लाईटी चालू ठेवल्या आहे. फक्त ज्या पंत्यांच्या लाईटी आहे ना त्या. आणि वीज बघा कशी होऊ राहिली आहे, फुल काळोखी रात्र आहे. त्याच्यामुळे ना आता पाऊस पण सुरू झालाय, रिमझिम आलाय पाऊस. तर असं बाहेरचं वातावरण आहे भर दिवाळीच्या सणामध्ये. तर त्यामुळे ना काही पंत्या वगैरे लावल्या नाही. दाराच्या समोर एक पंती लावली, ती पण विजून गेली आहे.
गडगड्यांचा आवाज ऐका. म्हटलं चला तुम्हाला दाखवूया आमच्या इकडं. त्याच्यामुळे ना मग मी काय केलं आहे, ह्या लाईटिंग वगैरे लावल्याच नाही, कारण लाईटिंग लावली ना तर हे माळींवरती जे पाणी राहील ना ते सर्व काही लाईटिंगमध्ये उतरल आणि लाईटिंग आहे ना खराब होऊन जाईल. तर हवा सुटले, झाडं वगैरे बघा कसे हलताय. तर चला आता आहे ना मी पूजेची तयारी केली आहे, सर्व काही आता मांडणी करून घेतो. पूजेची मांडणी करून घेते. तर बाहेर आहे ना आता मुसळधार पाऊस चालू आहे, खूप असा पाऊस चालू झाला आहे. तर आवाज येऊ राहिला आहे पावसाचा. तर इथं चौरंगावर आहे ना रुमाल आथरून घेतला आहे आणि सत्यनारायण देवांचा फोटो ठेवला आहे. माझ्याकडे ना धन्वंतरीचा फोटो नसल्यामुळे ना सत सत्यनारायण देवांचा मी फोटो ठेवला आहे. आणि तुमच्याकडे सत्यनारायण देवांचा नसेल, महालक्ष्मी मातेचा ठेवला फोटो ना तरी चालेल. तर इथे ना आता गणपती बाप्पांचे ना पंचामृताने ना मी आंघोळ घालून घेते. इथं फुलं वगैरे सर्व काही पूजेची तयारी करून घेतली आहे आणि त्यानंतर आहे ना पूजेला बसले. पावसाने आहे ना शेतकऱ्यांच्या शेतीची खूप नुकसान केली. आता हातातोंडाशी घास आलेला आहे ना पावसाने, असा ओरंबाडून घेतल्यासारखा झाला आहे. तर भर दिवाळीमध्ये एवढा पाऊस पडू राहिला तर काय शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करता येईल सांगा बरं. आमच्या पण आहे ना भाताची नागलीची आहे ना पावसाने नुकसान केली आहे. भरपूर असा पाऊस पडू राहिला आहे, त्याच्यामुळे ना भाताची आणि नागलीची नुकसान झाली आहे. अशी मी मांडणी करून घेतली आहे धन्वंतरीची पूजा करण्यासाठी. तर माझ्याकडे ना फोटो नसल्यामुळे ना धन्वंतरीचा, तर मी ना सत्यनारायण देवांचा फोटो ठेवला आहे. तर इथं सर्व काही मांडणी वगैरे करून झाली आहे. तर नैवेद्य दाखवायचा आहे ना, तर आयुर्वेदिक सर्व काही लागणार आहे. तर त्याच्यामुळे ना मी कडुलिंबाचा पाला घेतला आहे, तुळशीचा पाला घेतला आहे, वेलदोडे घेतले, काळी मिरी, लवंगा असं घेतलं आहे. इथं नैवेद्य दाखवायला आपल्याला धने घ्यायचे आणि गूळ घ्यायचा आहे. फराळामध्ये मी लाडून ते बनवले, तर फक्त लाडूच घेतला आहे, काजू बदाम घेतले. तर आत्ता आहे ना आपल्याला धन्वंतरी देवांना आहे ना हे सर्व काही नैवेद्य दाखवायचं आहे. पैसे ठेवले इथं, तर पैशांवर आहे ना एक रुपया सुट्टा ठेवायचा. त्याच्यानंतर जे तुमच्याकडे काही सोन्या चांदीची वस्तू असेल ना तर ती ठेवायची. इथे ना मी दीदीची चैन आणि अंगठी ठेवले. तर म्हणजे आपण आहे ना धनाची पण पूजा केली, लक्ष्मीपूजनला पण आहे ना हे सर्व काही आपण पूजतो, पण आज धनतेरसच्या दिवशी पण आहे ना पूजा करायची आहे. म्हणजे आपल्या धनाची, पैशांची वगैरे, त्याच्यानंतर अन्न धान्य सर्व काही पूजा करायची आहे. तर इथे ना मी पाच बोळके ना भरून घेतलेत, धान्याने भरलेले सर्व काही बोळके. इथं गणपती बाप्पांची मांडणी केली. पूजेसाठी आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे, श्रीयंत्र लागणार आहे, कुबेर यंत्र लागणार आहे. तर जर तुमच्याकडे श्रीयंत्र आणि कुबेर यंत्र नसेल ना तर तुम्ही ना सुपारी ठेवायची आहे. रांगोळी वगैरे काढून घेतली आहे, कलश मांडला इथं.
संध्याकाळचे साडेसहा पावणे सात वाजले तरी इतकी बाहेर अंधार आहे. तुम्ही बघितला असेल रात्रीसारखा अंधार आहे. रात्रीचा बारा एकचा अंधार असते ना तेवढा अंधार आहे. इथे ना मी धन्वंतरीची पूजा करून घेतले आणि पाया पडायचा आहे. तर धन्वंतरी देव हे आरोग्य धनसंपत्तीचे देवता आहे. तर आपलं आरोग्य आधी मागायचं आहे, त्याच्यानंतर धनसंपत्ता मागायची आहे. तर आरोग्य व्यवस्थित मागायचं आहे, निरोगी मागायचं आहे. त्यामुळेच आहे ना हे सर्व काही वनस्पती असतात ना ते आपल्याला नैवेद्याला ठेवायचे असतात. म्हणजे आज धनतेरसच्या दिवशी ना सोनं चांदी किंवा घरातल्या एखाद्या भांड्याची खरेदी केली जाते आणि सर्वात आधी म्हणजे धन्यांची खरेदी करतात. तर धन्याची बाकीची तुम्ही कसली खरेदी करा किंवा करू नका, पण धन्यांची खरेदी करा आणि ते ना आपल्या पूजेमध्ये ठेवायचे आहे. छानपैकी पूजा झाली आहे. अजून तर आमच्या इकडे लाईट काय आलेलीच नाही आहे. तर इन्व्हर्टर असल्यामुळे ना काही टेन्शन नाही आहे, पण बाहेर पाऊस चालू आहे तर शेतकऱ्यांची जरा नुकसानच झाले, जरा म्हणजे भरपूरच नुकसान झाली आहे भर दिवाळीमध्ये. तर माझे ना पूजा वगैरे झाली आहे आणि आत्ता ना दोन मिनटं बसलो आहे आम्ही. अजून स्वयंपाक पण बाकी आहे. तर आता ना यांना तुमच्यासोबत बोलायचं आहे, दिवाळीच्या शुभेच्छा द्यायच्या आहे तुम्हाला. द्याव.
हाय सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ही दिवाळी तुम्हाला सम सगळ्यांना सुख समाधानाची आणि आरोग्याची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आत्ता ना आमच्या इकडे तर लाईट नाही आहे. तुमच्या इकडे वातावरण कसं आहे, पावसाचं आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इकडे तर आता रिमझिम पाऊस आहेच आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आवाज पण येतोय गडगड्यांचा, तर गडगडे पण चालू आहे. तर चला आता ना इथं माझ्यासमोरच कपडे त्यांच्या घड्या घालायच्या आहे. रात्रीचे सव्वा दहा वाजले, किचनवरचे सगळे काही काम आवरले, भांडे घासून झाले, स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाले, सगळेच काम आवरून झाले. तर आता इथे मी गॅसवर काढा तयार व्हायला ठेवला आहे. तर वातावरणात आहे ना बदल झाला ना का सर्दी खोकला हे चालूच होतं. तर यांना जरा आहे ना खोकला आलाय, तर थोडा खोकला आहे ना, तर मग म्हटलं चला पटकन काढा तयार करून देऊ. त्या दिवशी पण आहे ना मी काढा त्यांना बनवून दिला ना तर लगेच त्यांचा आहे ना खोकला थांबला. मसाला जरा जास्त वापरला होता ना, तर आज आहे ना मसाला जास्तच वापरलाय, तर इथे ना काढा तयार होतोय. हळद पण थोडीशी जास्त टाकायची आणि मसाला पण जास्त टाकायचा आहे. हळद आयुर्वेदिक आहे आणि जे काही मसाले मी वापरेले ना ते पण आयुर्वेदिक असल्यामुळे ना काढा एकदम कडक होतो आणि त्याच्याने ना लगेच सर्दी खोकला थांबून जातो. आत्ता आहे ना मी व्हिडिओचा एंड करते, तर कमेंटमध्ये नक्की सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. तर चला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.